Vaishnavi Hagavane प्रकरणानंतर अनेक प्रकारचे मुद्दे सध्या चर्चेत आलेले आहेत. लग्नाची पद्धती असू द्यात, हुंडा पद्धती असू द्यात, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हुंडा मागणे असू द्यात, कौटुंबिक हिंसाचार असू द्यात, या सगळ्या प्रकारावरती मराठा समाजामध्ये तसेच इतर समाजामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती चिंतन होत आहे. आता यावरती लग्नाची जी एकंदरीत पद्धती आहे तर त्याच्या संदर्भात त्याच्या अनुषंगानं मराठा समाजाकडून काही ठराव केले जात आहेत, काही आचारसंहिता तयार केली जात आहे, ज्याचं अनुकरण संपूर्ण मराठा समाजानं करावं असा आग्रह धरला जात आहे. काल Dhayari गावामध्ये अशाच प्रकारची एक बैठक पार पडली. सर्व मराठा समाजाचे बांधव त्या ठिकाणी जमले आणि काही आचारसंहिता त्यांनी तयार केलेली आहे. नेमकी काय ही आचारसंहिता आहे आणि एकंदरीत कशा पद्धतीनं पुढच्या काळामध्ये लग्न लावले जावेत अशी अपेक्षा आता मराठा समाजातल्या सुज्ञ जे नागरिक आहेत त्यांना आहे, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत राष्ट्रवादीचे प्रवक्ते राहुल पोकळे आहेत. ते स्वतः काल त्या बैठकीला होते, त्यांच्या पुढाकारातच ही बैठक पार पडली. भाऊ, काय नेमकं ठरलं आणि एकंदरीत Vaishnavi Hagavane प्रकरणानंतर काय चर्चा होते?
नमस्कार, मी राहुल पोकळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता. वैष्णवी हागवणेच्या मृत्यूनंतर बहुजन समाज, मराठा समाज खडबडून जागा झाला आणि आपण आता चिंतन केलं पाहिजे, बदललं पाहिजे असं त्यांना वाटलं व त्या माध्यमातून प्राथमिक पातळीवरती बैठका पुण्यामध्ये झाल्या. त्यानंतर ह्या बैठका गावागावात झाल्या पाहिजेत आणि गावातून ठराव झाले पाहिजेत असं वाटल्यावर आम्ही सगळ्यांनी काही लोकांनी पुढाकार घेऊन Dhayari गावाची पुणे जिल्ह्यातली पहिली बैठक आम्ही घडवून आणली व Dhayari गावचा एक ऐतिहासिक ठराव आम्ही मंजूर करून घेतला. तो ठराव असा आहे, इथून पुढच्या काळामध्ये हुंडा घ्यायचा नाही, हुंडा द्यायचा नाही, हुंडाला कोणत्या प्रकारे समर्थन करायचं नाही, हुंड्यावरनं जर मुलीचं त्या ठिकाणी छळ होत असेल तो छळसुद्धा सहन करायचा नाही. त्यासाठी गावाने समिती नेमलेली असणार आहे, त्या समितीमध्ये येऊन तक्रार करायची, समिती दखल घेईल व मध्यस्थी करेल व त्या ठिकाणी योग्य मार्ग काढेल. त्यानंतर कोणत्याही प्रकारे लग्नाला जास्त खर्च करायचा नाही, लग्नाला जास्त लोक बोलवायचे नाहीत, लग्न कमी वेळेचं, कमी लोकांचं आणि कमी जेवणाचं असावं असा दंडक त्या ठिकाणी निर्माण केला गेला. या ठिकाणी जावयांच्या मानपानाला जाणारा वेळ असेल, नेत्यांच्या मानपानाचा वेळ असेल तो संपूर्ण वेळ कमी करायचा. साखरपुड्याला मोजक्याच पाच महिला उठवायच्या, साखरपुड्याला मोजकेच पाच पुरुष उठवायचे, विनाकारण जास्त महिला उठून जास्त वेळ लावायचा नाही. लग्न वेळेत कशी लागते याचे भान ठेवायचं. कोणत्याही प्रकारच्या रस्त्यावरती मिरवणुका काढायच्या नाहीत, डीजे लावायचे नाहीत, फक्त त्या ठिकाणी पारंपरिक वाद्य लागून कशी लग्न होतील ह्याचा विचार करायचा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, लग्न ठरवायच्या वेळेस एक वेळ पत्रिका नाही पाहिलं तरी चालेल, पण मुला मुलींचं शारीरिक आरोग्य तपासलं पाहिजे. कारण अनेक अशा केसेस आता झालेल्या आहेत, लग्न मोठ्या सोंगाडोंगाने करून दिलेले आहेत, दोन दोन कोटी रुपये खर्च केलेले आहेत आणि दोन तीन महिन्यानंतर मुला मुलीचं पटत नाही म्हणून घटस्फोट घ्यायची वेळ आलेली आहे. म्हणून यासाठी शारीरिक तपासणी करणे खूप गरजेचे आहे, म्हणून ते अगोदर करून घ्यायची आहे.
अशा प्रकारच्या जुनाट आणि चुकीच्या प्रथामध्ये अडकून पडायचं नाही आहे. त्याचसोबत अत्यंत महत्त्वाचं जे आता खूळ वाढत चाललेलं आहे, प्री व्हिडिओ शूटिंग असेल किंवा इव्हेंट मॅनेजमेंट असेल, ह्याच्यामध्ये अडकायचं अजिबात नाही, त्यातून बाहेर पडायचं आणि ते कसं कमी करता येईल किंवा कसं बंद करता येईल याचा विचार सगळ्यांनी करायचा आहे. त्यानंतर फोटोग्राफर किंवा करणारे लोक असतील किंवा मे मेकअप आर्टिस्ट असतील यांच्यामुळे जास्त वेळ जातो, मग अशा लोकांना अगोदरच तंबी भरायची, त्यांना समजावून सांगायचं व त्यांना समज द्यायची व वेळ जाणार नाही याची काळजी घ्यायची. एकाच दिवशी लग्न कशी होईल, म्हणजे साखरपुडा वेगळ्या दिवशी, टिळा एक वेगळ्या दिवशी, असं करण्यापेक्षा एकाच दिवशी सगळी लग्न कशी होतील, एकाच वेळेत कशी होतील याचं आपण भान ठेवून ठेवावं. आणि मोजक्यामधल्या लोकांनी लग्न केलं तर सगळ्या लोकांची जी धावपळ लग्नासाठी होत असते, ट्रॅफिकचा गोंधळ असतो, संपूर्ण ट्रॅफिक झालेलं असतं, तर अशा काळामध्ये एकाच वेळेस पाच पाच दहा दहा लग्न शक्य होणार नाही. तर यासाठी आपण लोकांना आपल्या सोयीप्रमाणे वेळ देऊन भेटलं पाहिजे, वेळेवर जा गेलं पाहिजे, नेता माया लग्नाला आलाच पाहिजे असा कोणताही आग्रह न धरता आपल्या जवळच्या आप्तसुख्यांमध्ये, नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळी लग्न कराय उरकून घेतली पाहिजे. आपल्या अट्टहासामुळं नेत्यांची खूप पळापळ होते, ट्रॅफिक खूप जाम जाम झालेलं असतं. यासाठी आपण सगळ्यांनी आमूलाग्र स्वतःमध्ये बदल करायची गरज आहे. या सगळ्याचा विषय असा आहे, येनकेन प्रकारे वधू आणि वर यांचं जीवन कसं सुखी होईल हे दोघं जगले पाहिजेत, ह्याचं भान आम्हाला तुम्हाला राहिलेलं नाही आहे. म्हणून आपण काय करतोय, त्यांना दोघांनाही बाजूला ठेवून आपण आपलंच पाहत असतो. म्हणून या दोघांना संसार का सुखाचं होईल हे महत्त्वाचं प्राधान्य दिलं पाहिजे. पण ते कशाने मिळेल यासाठी विचार करणं गरजेचं आहे. अशा छोट्या मोठ्या आम्ही सतरा ते अठरा ठराव मंजूर करून घेतले. इवन तुम्हाला हे सांगतो की लग्न झाल्यानंतर पहिले जे बाळंतपण असतं तो खर्च मुलीच्या वडिलांना करायला लागतो, तो खर्च देखील मुलांनी केला पाहिजे असा आमचा अट्टाहास आहे, ते सगळ्यांनी मान्य केलं. एवढंच नाही, ते लग्न ठरवल्यावरती लग्नाचा खर्च मुलीचे आणि मुलाचे दोघांच्या घरच्या लोकांनी अर्धा अर्धा करायचं ठरलेलं आहे. मुलीच्या मुला मुलीच्या वडिलांना खर्च करायला काय लावायचं, यासाठी लग्नाचा खर्च देखील मुलाच्या व मुलीच्या लोकांनी अर्धा अर्धा केला पाहिजे. अशा प्रकारचे सतरा अठरा ठराव आम्ही मंजूर केले. आणि असे लग्न जे लावतील अशा लोकांना आदर्श विवाह केला म्हणून त्यांचा सगळ्यांसमोर कौतुक करणं, सत्कार करणं, सन्मान करणं ह्या देखील त्यामध्ये भाग असणार आहे. गावची एक समिती नेमून पुढच्या काळात लग्नावरनं कोणत्या तक्रारी आल्या, त्या कोणते वाद निर्माण झाले, त्या समितीकडे जायचं आहे. ही समिती तुम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के सगळं सहकार्य करेल, सहकार्य करेल, काउन्सिलिंग करेल, मध्यस्थी करेल. गरज पडली तर पोलिसांचं सहकार्य घेऊन त्या ठिकाणी मुलगा असो किंवा मुलगी असो यांच्यामध्ये वाद न होता ते कसे नीट राहतील अशा प्रकारचा त्या ठिकाणी निर्णय घेईल. व हे जे सगळे ठराव मंजूर करून घेतलेत हे ठराव गावच्या संपूर्ण भागामध्ये मोठे फलक करून लावले जा लावले जातील व याचे सगळ्यांनी अनुकरण करावं असं सगळ्यांना आव्हान केलं जाईल. व यासाठी विविध लग्नांमधनं, विविध कार्यक्रमामधनं सातत्याने प्रबोधन करणं गरजेचं आहे, ते आम्ही करत राहू.
भाऊ, पण तुम्ही जो मुद्दा मांडला तो अतिशय रास्त आहे.
परंतु काय होतंय की प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हुंडा मागितलाच जातो. म्हणजे आता कायद्यानुसार तर हुंडा बंदी आहेच आहे, मात्र अप्रत्यक्षरित्या हुंडा मागितला जातो, त्याच्या बदल्यात काही वस्तू मागितल्या जातात काही किंवा अजून काही मागितलं जातं. वैष्णवीच्या प्रकरणामध्ये देखील आता ज्यावेळेस त्यांचे हगवणेंचे वकील ज्यावेळेस बोलत होते तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तो काय हुंडा नाही, ते गिफ्ट दिलेलं आहे. मग अशा वेळेला काय करायचं?
आज हुंड्याची व्याख्या बदललेली आहे. डायरेक्ट हुंडा आम्हाला द्या असं कुणीच म्हणत नाही. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वेगळ्या मार्गाने हुंडा देण्याचा किंवा मागण्याचा एक प्रकार वाढलेला आहे. आम्हाला काय नको म्हणायचं, मग आमच्या फ्लॅटला फर्निचर करून द्या म्हणायचं, आम्हाला काय नको म्हणायचं आणि आमचं परस्पर प्लॉट नाव करून द्या म्हणायचं, आम्हाला काय नको द्या म्हणायचं आणि गाडी वगैरे परस्पर मागायची. हे सगळं मागणं चालू आहे. आता डायरेक्टली कोणी मागत नाही, पण आडमार्गाने सगळे मागतायत. पण एक दुसरं पण एक वास्तव ते चिंतन केलं पाहिजे आपण सगळ्या विषयाचं. आज जरी मी समजा हुंडा नको म्हणलं तरी समोरच्या मुलीच्या वडिलांची इच्छा असते की माझ्या मुलीला काहीतरी द्यायचं आहे, तर त्या बाबतीत आपण काय विचार करणार आहोत हा प्रश्न आपल्या समोर आहेच आहे. कारण मुलीच्या वडिलांना हुंडा द्यायचा नाही, पण मुलीसाठी काय द्यायचं असेल तर ते आपण घ्यायचं की नाही घ्यायचं याचा देखील आपण सगळ्यांनी आता विचार करायची गरज आहे की आपण ते कोणत्या मार्गाने घ्यायचे. घेतलं तर हुंड्या प्रकारात बसतंय का, नाही घेतलं तर मग वडिलांची इच्छा असते की मुलीला इतकं जपलं तर मुलीला का देऊ नये, त्याची पण इच्छा आहे. या विषयाची गुंतागुंत आहे सगळ्याची, ते आपण सगळ्यांनी एकत्र येऊन सोडवली पाहिजे. परंतु कोणत्याही प्रकारे पुढच्या काळात जाऊन स्वकुशन दिलेली वस्तू आपण समजू शकतो, परंतु हुंड्यावरनं जे छळणूक करतात की मु जा तुझ्या आई वडिलांकडे हे अमुक अमुक घेऊन ये आणि तमुक तमुक घेऊन ये, असं जर काय होत असेल तर शंभर टक्के तो हुंडा हुंडाबंदी अशी केलीच पाहिजे, असं होऊ नये असं मला वाटतं.
मग असे तुम्ही बोलताना अजून एक मुद्दा मांडला की अशा पद्धतीनं जे तुम्ही ठराव मांडलेले आहे तर ते एक समिती वगैरे असणार आहे आणि ती यावरती देखरेख देखरेख ठेवणार आहे. पण भाऊ, हे इम्प्लिमेंट करणं हे खरंच शक्य आहे का? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे इम्प्लिमेंटसाठी प्रबोधन किती महत्त्वाचं आहे?
खरं तर आहे ना, सगळं जे आपण चांगलं चांगलं बोलत असतो ते सहज एका दिवसामध्ये कधी होत नसतं. तुम्हाला सातत्याने प्रबोधनाची मालिका सुरू ठेवावी लागते. तुम्ही तेव्हा दहा वीस वर्षे लोकांना सांगता त्यावेळेस वीस वर्षानंतर लोक ते ऐकायला सुरुवात करतात. प्रबोधन हे किंवा परिवर्तन हे अक्रोडच्या झाडासारखं असतं. आज बी लावलं ते वीस वर्षांनी फळ खायला मिळतं. तुम्हाला सांगावं लागणार आहे, सांगावं लागणार आहे, सातत्याने सांगावं लागणार आहे. हाच एक त्यावरती प पर्याय आहे. मी माझ्या लग्नाची सुरुवात एकोणीस वर्षापूर्वी ज्यावेळेस केलं होतं, माझ्या लग्नामध्ये मी एकोणीस वर्षापूर्वी स्वतः उभं राहून नवरदेव असतानासुद्धा भाषण केलं होतं. लग्न कशी केली पाहिजे त्याच्यावर भाषण केलं होतं. आज मला आनंद वाटतो की माझ्या Dhayari गावातली माणसं वीस वर्षांनी का होईना मी जी भाषा बोलत होतो तीच भाषा ते बोलायला लागलेली आहेत. मी माझ्या लग्नामध्ये कोणताही हुंडा घेतला नाही, कोणताही खर्च जास्त ना केला नाही. माझ्या लग्नामध्ये मी विधवांच्या आश्रय हळद लावून घेतली आणि एकदम परिवर्तन घड घडवणारा मी विवाह घडवून आणला. आज ती भाषा सगळी बोलली जाते. हे आम्ही काम वीस वर्षापासून सुरू केलं, त्याचं पुढं आज थोडं थोडं फळ दिसायला लागलेलं आहे. तुम्हाला प्रबोधन सातत्याने करावं लागतं, दुसरा त्याला कोणताही मार्ग नाही, सांगत राहणे हाच एक मार्ग आहे.
मग प्री वेडिंगचं एक गेल्या काही दिवसात खूपच प्रस्थ वाढलं आहे. प्री वेडिंगचं कशा पद्धतीनं खर्च केला जातोय सध्या आणि ते कशा पद्धतीनं रोखला जाऊ शकतो?
मला खरंच सांगायचं आहे मुलामुलींना, तरुण मुलामुलींना, याची खरं गरज आहे का?
सगळ्यात आनंदी लाईफ कोणतं असतं माहिती आहे का? Private life is happy life. आपण ते पाहत नाही. आपण जगासमोर विनाकारण प्री वेडिंग शूटिंगचं ते सगळं तामझाम करतो, त्याची गरज आहे का? करायचं असेल तर तुमच्या खाजगी जीवनामध्ये करा, खाजगी कुटुंबामध्ये लावून ते पहा, त्याच्याबद्दल आमचे काही आक्षेप नाही. परंतु त्यातनं काही क्लॅशेस उडालेले आहेत. तुम्ही बातम्या काही वाचल्या असतील, तुम्ही लक्षात तुम्हाला आवर्जून सांगितलं पाहिजे. प्री वेडिंग शूटिंगला म्हणून काही वधू आणि वर गेले आणि त्यानंतर तू माझ्या टाईपची नाही आहेस, तू माझ्यासोबत लग्न करू नको म्हणून लग्न मोडलेली आहेत. त्यातनं नको ते प्रकार आता पुढे यायला लागलेले आहेत आणि त्याच्यातनं क्लॅशेस उडून त्यामधनं लग्न मोडतायत. म्हणून अशा प्री वेडिंग शूटिंग करण्याची गरज आहे का? याच्यावर चिंतन करण्याची गरज आहे. माझं म्हणणं त्याला खूप खर्च होतो, लाख लाख दोन लाखाच्या पुढे खर्च करायला केले जातात. आता ते डायरेक्टर आणणं, त्याच्यामध्ये स्क्रिप्ट लिहिणं, गाणी लिहिणं, अशा प्रकारचं त्यामध्ये निघायला काही गोष्टी, याची गरज आहे का? याचं चिंतन समाज म्हणून केलं पाहिजे आपण. आणि माझे म्हणणं आहे हे टाळलं पाहिजे, याची गरज नाही आहे.
मग तुम्ही ज्या पद्धतीची आचारसंहिता सांगताय त्या पद्धतीनं इतर काही समाजामध्ये अशा पद्धतीनं लग्न लावले जात आहेत का, खर्च टाळले जातात का, अशी काही उदाहरणं तुमच्याकडे आहेत का?
मी सगळ्यांना आवरून सांगेल, एकतर ही आचारसंहिता फक्त मराठा समाजासाठी नाही, ही आचारसंहिता सगळ्या बहुजन समाजासाठी आहे. आणि मी आवर्जून सांगेल या ठिकाणी आपण सगळ्यांनी ब्राह्मण समाजाला फॉलो केलं पाहिजे. अतिशय चांगले लग्न ते करतात, कमी लोकांमध्ये करतात, कमी वेळेची करतात, फार कमी पक्वान्न असतात, बारापर्यंत विवाह संपतात आणि दोन वाजता त्यांच्या घरातली माणसं हाफ डे टाकून कामाला गेले, कामा कामावर जातात. हा आदर्श आपण का ठेवू नये? कायमस्वरूपी ब्राह्मणांना नावे ठेवण्यापेक्षा ब्राह्मण समाजाकडून शिकण्यासारखे भरपूर काय काय आहे ते नक्कीच घेतलं पाहिजे. कमी वेळेचे लग्न कसे करायचे, त्यांचे काय पैसे कमी आहेत का? पण त्यांना चांगलं कळलं की काय करायचं काय नाही. आपण तो आदर्श का घेऊ नये? आपण सगळ्यात तामझाम करतो, कोट्यावधी रुपये खर्च करतो, यामधून मुलगा मुलगी सुखी होईल याची कोणतीही गॅरंटी नाही. मग आपण बदलूयात आणि त्यांचा आदर्श घेऊयात.
तर हे होते राहुल पोकळे. अतिशय आदर्श अशी आचारसंहिता त्यांनी सांगितलेली आहे. इम्प्लिमेंट होणंही तेवढंच गरजेचं आहे. पाहूयात पुढच्या काळामध्ये मराठा समाज खरंच या आचारसंहितेला फॉलो करतो का, कारण ही आचारसंहिता फॉलो होणं खरंच गरजेचं आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद. ओके.